ओम परमहंस सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. पावसचा प्रेमदीप. परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया प्रकरण 14वं, स्वामी निजधामी चालले, याचा भाग 5वा. 16 ऑगस्ट 1974 सकाळी अनंत निवासाच्या माजघरामध्ये वैदिक जमले आणि शास्त्रविधीला सुरुवात झाली. सर्व विधी सत्यदेवानंदांनी केले. तिथं भाऊराव देसाई, बाबा देसाई, डॉक्टर मिराशी, बाम परांजपे, मामा फडके, बाळासाहेब वाकडे वगैरे मंडळी होती. मंडपामध्ये बाकी मंडळी पुढील कार्याच्या आखणीत मग्न होती. सकाळी 9:45 वैदिक मंडळी स्वामींच्या पालखीसमोर आली. तिथं स्वामींच्या परमपवित्र देहावर सुगंधित द्रव्य सिंचन करण्यात आली. त्यानंतर आरती म्हटली. त्याचवेळी 5 सुवासिनींनी पंचारतींनी स्वामींना ओवाळलं आणि श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू स्वामी स्वरूपानंद महाराज की जय या जयघोषानं आकाश निनादून गेलं आणि स्वामींची पालखी समाधीस्थानाकडे जाण्यासाठी निघाली. त्याचवेळी आकाशात मोठा गडगडाट झाला. हजारो भक्तजनांनी पालखीला हात लावले. पुढे भक्तमंडळी रामकृष्ण हरी म्हणत होती, तर मागे स्त्रीवर्ग भजन म्हणत होता आणि मध्यभागी माऊलींची पालखी होती. जवळजवळ 6-7 हजार भक्त समुदाय उपस्थित होता. शिस्त राखण्यासाठी मधून मधून मेगाफोनवरून सूचना देण्यात येत होत्या. यात्रा पुलावर आली तेव्हा एक श्रीफळ गंगामाईला म्हणजे गौतमी नदीला अर्पण करण्यात आलं. यात्रा हळूहळू मुंगीच्या पावलानं पुढे सरकत होती. महाविष्णूच्या देवळापाशी ती थांबली. तिथं आरती झाली. त्यानंतर पुढील मार्गक्रमण सुरू झालं. इकडे समाधीस्थानाकडे सर्व तयारी चालली होती. स्वामींच्या जन्मगृही ओटीवर गोमयानं सारवण घालण्यात आलं. ते रांगोळीनं सुशोभित केलं. त्या स्थळी स्वामींचा देह पूर्वाभिमुख काही काळ ठेवण्याचं आधीच ठरलं होतं. समाधी सोहळ्याकरता सज्जनगडाहून श्री मारुती भोसले यांना खास पाचारण करण्यात आलं होतं.
ते स्वतः समाधी सोहळ्यास उपस्थित होते. त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणेच सर्व विधी सुरू होते. समाधी गर्तेपाशी आवश्यक त्या सर्व वस्तू तयार ठेवण्यात आल्या होत्या. समाधी गर्ता स्वच्छ करून गोमयानं सारवली, त्यावर रांगोळी काढली, स्वस्तिक देखील काढण्यात आलं. दुपारी 1च्या दरम्यान रामकृष्ण हरी हा घोष श्री स्वामींच्या गृहापाशी घुमू लागला. नंतर स्वामींचा देह त्यांच्या जन्मगृही नियोजित ठिकाणी काही काळ ठेवण्यात आला आणि त्यानंतर स्वामीजींचा देह समाधीगर्तेकडे आणण्यात आला. सर्वांच्या अंतःकरणात काहूर उठलं. आतापर्यंत अडलेले नयनाश्रू संयमाचा बांध फोडून वाहू लागले. वैदिकांनी गृहप्रवेशाचे मंत्र म्हणण्यास सुरुवात केली. यावेळी स्वामींचा देह पूर्वाभिमुख करून ठेवण्यात आला होता. मंत्र म्हणून झाल्यावर सुरेश भावे यांनी स्वामी निजधामी चालले, अंतरी निजनामी रंगले हे माऊलींनी रचलेलं काव्य मन घट्ट करून म्हणावयास सुरुवात केली. स्वामींच्या काव्यरचनेचं सामर्थ्य काही आगळं अन वेगळंच. अबालवृद्धांच्या अंतःकरणाचा त्या गीतातील शब्दांनी ठाव घेतला. गीत संपलं आणि श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू स्वामी स्वरूपानंद महाराज की जय या जयघोषानं आकाश दुमदुमून गेलं. माऊलींनी एकवार भक्तांना अखेरचं दर्शन दिलं आणि स्वामींचा मंगल देह गर्तेमध्ये घेण्यात आला. गर्तेमध्ये नंदादीप होता, तो वर घेण्यात आला. तिथं दर्भाचं आसन तयार करण्यात आलं. दर्भाची अग्र उत्तरेला ठेवण्यात आली होती. त्यावर पांढऱ्या शुभ्र मिठाचा एक थर पसरून त्यावर शुभ्र असं कांबळं ठेवण्यात आलं. नंतर त्यावर मृगाजीन घालण्यात आलं अन आता श्री स्वामींचा मंगल देह त्यावर पश्चिमाभिमुख विराजमान झाला. गर्तेमध्ये सत्यदेवानंद सरस्वती, सुरेश भावे आणि अण्णा गोडबोले पुढील कार्यासाठी सिद्ध होते. माऊलींसमोर त्यांची अभंग ज्ञानेश्वरी ठेवण्यात आली. त्यानंतर त्यांच्या नित्योपयोगी वस्तू ठेवल्या गेल्या. अलंकापुरीहून आलेली प्रसाद वस्त्र लेवविण्यात आली.
उजव्या बाजूस खडावा ठेवण्यात आल्या. श्री रामनाम असलेली काषाय अशी शाल सज्जनगडावरून आली होती, ती स्वामींच्या मांडीवर ठेवण्यात आली. परत एकदा माऊलीचा जयघोष झाला. स्फटिकाप्रमाणे शुभ्र असलेल्या मिठाचा पहिला थर देण्यात आला. त्याचवेळी अवधूत उपनिषदाचं गायन डॉक्टर राय परांजपे यांनी सुरू केलं. नंतर त्यांनी गीतेचा 9वा अध्याय म्हटला, त्यानंतर 15वा अध्याय म्हटला. असंख्य भक्तगण गर्तेभोवती अश्रुधारा गाळीत उभे होते. गर्तेमध्ये कोणते विधी चालले आहेत ह्याची पूर्ण कल्पना लोकांना यावी यासाठी श्रीयुत बापट वृत्तभाष्य करीत होते. परत शुभ्र मिठाचा दुसरा थर घातला. त्यानंतर चंदनाची पूड. आता नाभीच्या खालचा भाग झाकला गेला. नाभी कमळापासून ते विशुद्ध चक्रापर्यंतचा भाग उत्तम अशा प्रकारचा कापूर, चंदनाची पूड यांनी झाकण्यात आला. बाजूनी मीठ आणि चंदनाचं मिश्रण होतंच. छायाचित्रकार मधून मधून आपलं काम करीत होते. कंठाजवळ केशर आणि कस्तुरी ठेवण्यात आली. कंठापासून भ्रूमध्यापर्यंतचा मुखकमलाचा भाग केवडा, हिना, खस, गुलाब, उंची केशर, अष्टगंध, त्याचप्रमाणे इतर सुगंधी द्रव्य आणि अत्तर यांनी झाकण्यात आला. बाहेरून कापूर आणि चंदनाचा थर आणि त्याभोवती मिठाचा थर. भ्रूमध्यापासून ब्रह्मरंध्रापर्यंतचा भाग कापरानं आच्छादित केला. त्याचवेळी स्वामींच्या भाळी कस्तुरीची सेस भरण्यात आली. आता माऊलीचं मुखकमल दिसत नव्हतं आणि ह्या चर्मचक्षूंना ह्यापुढे कधीच दिसणार नव्हतं. फिरून एकदा स्वामींचा जय जयकार झाला. निसर्ग स्वतःच अश्रू ढाळत होता. भाविकांची अंतःकरणं हेलावली होती. ब्रह्मरंध्रावर अष्टगंधाचा थर देण्यात आला आणि त्यावर परत एकदा उत्तम अशा प्रकारचा कापूर घालण्यात आला. सत्यदेवानंदांनी त्यावर ओंकार काढला आणि त्यावर स्वामींच्या आवडीचं गावठी गुलाब पुष्प ठेवण्यात आलं. नामस्मरणानं दाही दिशा कोंदाटल्या होत्या. ब्रह्मरंध्राचा भाग मीठ आणि चंदनाची पूड यांच्या मिश्रणानं झाकण्यात आला. त्यानंतर मृत्तिकेचा थर देण्यात आला.
गुलाब पुष्पाखेरीज पाण्याचा संपर्क असलेल्या कोणत्याच वस्तू समाधी गर्तेमध्ये नव्हत्या. मृत्तिकेचा थर नीट पसरून झाल्यावर जामसंडेकर बंधू कोल्हापूर यांच्या ज्योतिबा डोंगराच्या शेतातून काढलेल्या काळ्या पाषाणाची 1.5 टन वजनाची वर ओंकार कोरलेली शिळा हळूहळू खाली सोडण्यात आली. त्या शिळेनं समाधी गर्ता बंद झाली. गर्तेवर शिळा ठेवण्याचं काम अतिशय जिकिरीचं. ते पुण्याचे श्रीयुत गोडबोले यंत्रज्ञ यांच्या मार्गदर्शनानं पूर्ण करण्यात आलं. त्यानंतर सिमेंट वगैरे घालून शिळेचं काम पक्कं करण्यात आलं आणि बाजूनी चिरेबंदी बांधकाम झालं. शिळेवरील चौक मातीनं वरपर्यंत भरण्यात आला. गर्तेच्या ज्या भागात स्वामींचा मंगलदेह ठेवण्यात आला त्याचं आकारमान 4 बाय 4 बाय 4 म्हणजे 64 घनफूट होतं. त्यावर आणखी 4 फूट अंतरावर उत्तर आणि दक्षिण बाजूला 3-3 पायऱ्या आणि पश्चिम बाजूला 4 पायऱ्या होत्या. वरच्या पायरी अखेरीचा भाग मृत्तिकेनं भरल्यानंतर त्यावर 4 बाय 2 अशा मापाच्या 2 शहाबादी फरशा ठेवण्यात आल्या. या फरशांवर मारुती भोसले यांच्या दिग्दर्शनाप्रमाणे तुळशीबनातील मृत्तिकेचं शिवलिंग सत्यदेवानंदांनी तयार केलं. त्या शिवलिंगाची षोडशोपचारे पूजा करण्यात आली. सर्व भक्तांनी शिवलिंगावर फुलं वाहिली. नंतर आरती झाली. तीर्थ आणि फुलांचा प्रसाद वाटण्यात आला. एव्हाना सायंकाळचे 5 वाजून गेले होते. भाविकांची वर्दळ हळूहळू कमी होऊ लागली. ध्यान गुंफेवर, समाधी गर्तेवर एक छोटं झोपडीवजा घर आधीच साकारण्यात आलं होतं. त्याच ठिकाणी सांप्रतचं भव्य समाधी मंदिर आहे. या वाचनाबरोबरच पावसचा प्रेमदीप या पुस्तकाचं वाचन आता समाप्त होत आहे. गुरुनिष्ठा ज्याची श्रेष्ठ, गौरविला ब्रह्मनिष्ठ, ऐसा स्वामी माझा गुरु. श्री स्वरूपानंद थोरू.
श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.